महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
नुकताच जागतिक पर्यावरण दिन साजरा झाला. यावर्षीची थीम होती प्लास्टिक प्रदूषण हटवा. आणि अगदी त्याच दिवशी सोलापूरमधून समोर आला आहे एक असा शोध जो जगाच्या भविष्यासाठी नवी दिशा ठरू शकतो. हा शोध लावला आहे पंकज सुतकर या युवकाने आणि त्याने शोधलेत प्लास्टिक खाणारे जीवाणू. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या अभ्यासक पंकज सुतकर चार वर्षाच्या अथक मेहनतीनंतर त्यांनी शोधून काढले असे जीवाणू जे प्लास्टिकचं विघटन करतात. प्लास्टिक मानवाच्या वापरासाठी जितकं सोयीचं तितकंच पृथ्वीच्या पोटासाठी घातक. जगभरात दरवर्षी कोट्यवधी टन प्लास्टिक तयार होतं, पण त्यापैकी फार थोडंच नीट रिसायकल केलं जातं. उरलेलं प्लास्टिक हजारो वर्षे माती पाण्यात तसंच पडून राहतं. या समस्येचं उत्तर शोधायचं त्यांनी ठरवलं.
अ, मातीमधले जे सूक्ष्मजीव आहेत ते मी अ, वेगळे करून मी त्या सूक्ष्मजीवांमार्फत प्लॅस्टिकचं विघटन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये काही असे सूक्ष्मजीव मला आढळलेत की जे अ, थोडेसे वेगळे आहेत, त्याचे सिक्वेन्सेस वेगळे आहेत आणि ते सूक्ष्मजीव माझ्या नावाने, माझ्या आईवडिलांच्या नावाने, माझ्या गुरूंच्या नावाने, सोलापूर विद्यापीठाच्या नावाने देखील अमेरिकेच्या एक प्रसिद्ध वेबसाईटवर एन सी बी आयवर मी रजिस्टर देखील केलेले आहेत. ते सूक्ष्मजीवांचा मी अभ्यास अशा पद्धतीने केला की त्याच्यामध्ये एक क्षमता आहे की ते प्लास्टिकचं विघटन करू शकतात.
सुतकर यांनी मातीतील जुन्या प्लास्टिकच्या कणांवर वाढलेले सूक्ष्मजीव गोळा केले. त्यांची जनुकीय रचना तपासून त्यांनी दहा वेगवेगळे जीवाणू शोधले. हे जीवाणू कमी जास्त जाडीच्या कॅरी बॅग, पाण्याच्या बाटल्या अशा विविध प्लास्टिकच्या पासष्ट टक्क्यांपर्यंत जैविक पद्धतीने विघटन करू शकतात. या संशोधनाला plastic degrading lab scale bioreactor आणि fresh water microplastic detection device हे दोन पेटंट मिळाले आहेत.
जवळपास साडेतीन ते चार वर्ष या संशोधनास मला लागलेलं आहे आणि त्या संशोधनामध्ये मला असं आढळून आलं की प्लास्टिकचे जे विविध प्रकार आहेत त्या विविध प्रकारावर माझे जे सूक्ष्मजीव आयसोलेट मी जे केलेले आहेत ते विघटन चांगल्या पद्धतीने करू शकतात. आणि सध्या एक प्लॅ लॅब स्केल बायोरिॲक्टर देखील मी जो डेव्हलप केलेला आहे त्याला देखील इंडियन गव्हर्नमेंटचं मला पेटंट देखील मिळालेलं आहे. आणि त्या बायोरिॲक्टरमध्ये मी काय करतो की हे जे मायक्रोब्स आहेत, सूक्ष्मजीव आहेत, त्याची क्षमता मी वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करतोय, वाढवण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून प्लॅस्टिकचं विघटन जे वीस दिवसामध्ये होऊ शकतं तो कमी कालावधीमध्ये कसं होऊ शकेल हा माझा प्रयत्न आहे.
पुढच्या टप्प्यात सुतकर यांचा हेतू आहे या जीवाणूंना वापरून एक बायो डस्टबिन तयार करणं. या डस्टबिनमध्ये प्लास्टिक आणि हे जीवाणू टाकले की काही दिवसात प्लास्टिक पूर्णपणे विघटित होईल. जगभर जिथे प्लास्टिक प्रदूषणाचं संकट वाढतंय तिथे सोलापूरच्या या युवकाने केलेलं संशोधन खरंच आश्वासक आहे.